होतो तिघाचे देवरी, होतो तिघाचे देवरी,
होतो तिघाचे देवरी, होतो तिघाचे देवरी, होतो तिघाचे देवरी, होतो तिघाचे देवरी.
तुम्ही वारे दोहीकडे,
पसरोनी
वाहते त्या धारा,
तुझे दोहीचा केवडा,
तुका म्हणे धोका
तुझे झाले
धोका धोका, तुम्ही वारे दोहीकडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी.
हरिचा काला गोड झाला, त्याच्या दैवी त्याला मिळाला.
हरिचा काला गोड झाला, ज्याच्या
हे गोपाळाने गोड केला,
गोपाळाने गोड केला,
गोपाळाने गोड केला,
गोपाळाने गोड केला.
हरिचा काला गोड झाला, ज्याच्या दैवी त्याला मिळाला.
हरिचा काला
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा,
गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते,
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात
ओ गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
बाबा मनात बाबा मनात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
जय विठ्ठल
जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल. कोरे कोरे रे देवा कोरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
चला उठा आरतीला.
विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही सीता. म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया बहिणी करा, करा क्षमा अपराध महाराजा तुम्ही. प्रेमा सप्रेम आरती गोविंदाची ओवाळ, धन्य धन्य ते लोचना नित्य करते अवलोकना. युग अठ्ठावीस
युगे अठ्ठावीस विठेवरी उभा, वाङ्मयी रखुमाई दिसली शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे शिवलगा. जय देव जय. तुळसी माळ गळा कंठी, कासे पितांबर कस्तुर लाटी, देव सुरवर नित्य होय भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे माती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे शिवलगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझे स्नान हे करती, दर्शन हे मात्रे तय होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाढती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभ भावे शिवलगा. जय देव जय. आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा, सेवी साधू संत म्हणून वेदला वाचा. आरती ज्ञानराजा.
ज्ञान जगे
हित निनोदी कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले त्याने आरती ज्ञानराजा.
प्रकट
होय कोणी विश्व ब्रह्माजी केले रामा जनार्दने, स्वामी प्रकट ठेविले आरती ज्ञानराजा. कैवल्य तेजा
सेविती साधू संत
म्हणून वेदला वाचा आरती ज्ञानराजा.
राघवे सागरात
पाषाण तारिले तैसे तुकोबाचे, हा भंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, मार्ग दाखवी आम्हा आरती तुकारामा.
मुखिता बोलाने
ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, काय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
जय जय सचित स्वरूपा
स्वामी गणराया अवतरलासी गुणवर गुण ताराया. स्वामी गणराया
निर्गुण ब्रह्म सनातन
अव्यय अविनाशी, स्थिर चर व्यापून उरली जे या जगतासी, ते तो तत्व खरोखर निश्चय ससी. लीला धरिले लीला मात्रे धरिले मानव देहासी.
स्वामी गणराया होऊन देशी
त्याची जाणीव तू कवना करुणी गण गण गणात होते या
भजना धाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना. जिकडे पावे तिकडे
जिकडे पावे तिकडे तू दिसशी
नयना. स्वामी
गणराया
लीला अनंत केल्या
संकट सदनास पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस.
क्षणात हानिले जीवन
निर्जल वापीस केला ब्रह्मगिरीचा केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. स्वामी गणराया व्याधी केले नौका संपन्न
करविले भक्तालागी विठ्ठल दर्शन.
भवसिंधू आतरण्या
नौका तव चरण. स्वामी दास गणूचे
स्वामी दास गणूचे मान्य करा.
ओ स्वामी गणराया
जय जय सचित स्वरूपा
स्वामी गणराया अवतरला श्री भुवर
अवतरला श्री भुवर
जळमुळदाराया
स्वामी गणराया.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. लोटांगण वंदिन चरण चरण पाय तुम्ही आलिंगन आनंद पूजन भावे. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल. हिची व्हावी माझी आस पंढरीचा वारकरी चंद्रभागी स्नान पंढरीचा वारकरी मागणी तर तुझं प्रती आहे.
चंदनेत्री तुझा दास वारी चुकून होई तुका मागे आहे.
या संतासी निरवी हेची म्हणजे आणि तुझे काय मागू तुझं तुका म्हणे आता उदार दोन्ही मज ठेवी पायी संता. या संतासी निर्वी हेची मजती आणि तुझे काय
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, सगळे म्हणा, सगळे म्हणा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
हे गण गण गणात गण गण गणात गण गणात
आ गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोते.
हे गण गण गणात गण गण गणात गण गण गणात
गण गण गणात बोते, गण गणात बोते, गण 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 गण गणात बोते.
पुंडलिक
श्री संत गजानन महाराज की, राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद शेगाव निवासी भक्त प्रतिपालक समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की. हर हर
पार्वती पते.
हर हर महादेव. राधे राधे.
हॅलो, थांबा ना पाच मिनिट. गावातली भजनी मंडळी सुद्धा थांबा, तुमचा पण मानपान द्यायचा आहे. मानपान झाल्यावर लगेच महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. बालगावच्या मंडळींनी कृपया जाऊ नका.
हॅलो, काय नाव मोरसर भाऊ इकडे या. तसेच बाहेरवाला मुलं तुम्ही स्वयंपाकाकडे जा, पोळ्या घ्या मुलं तो म्हणजे वाटा भरा. आकाश भाऊ अवचट पाय तिकडे.
हो, चालू आहे.
बाहेरगावचे मंडळी जाऊ नका. मानपान झाल्यावर लगेचच महाप्रसादाच्या कार्यक्रमात सुरुवात होत आहे. हा हॅलो, शाल देतो. त्याला थांबून जाणं ते गडबड आहे ना.
तुम्ही त्या साईडनं वा अजय, तुम्ही त्या साईडनं वा, इकडून नका हो.
बाहेरगावावरून आलेल्या भजन मंडळींनी जे मानपान घेणारे आहे त्यांनी स्टेजकडे यावे.
काढलं.
बाहेरगावून आलेले भजनी मंडळी तसेच गावातील भजनी मंडळी यांनी मानपान घेण्यासाठी स्टेजकडे यावे.
साईडनं वा, साईडनं यायला साईडनं करा ना.
लावत घे
साईडनं वा, साईडनं, इकडून नका जाऊ महाराज, इकडून नका येऊ तू, तिकडून घ्या यायला, इकडून नका येऊ तू आडपं कॅमेऱ्याच्या आडवं नका येऊ तू फक्त.
बाबू तिकडे पा, पोळ्या घ्या मुलं वाटे भरा तोपर्यंत लगेचच पंगत टाकायचे इकडे.
त्या गावातलेच घेत राहील.
राधाकृष्ण भजन मंडळ ममदापूर, राधाकृष्ण भजन मंडळ ममदापूर, शारदा माता भजन मंडळ मांगली यांनी स्टेजकडे यावे. गुरुदेव भजन मंडळ कोटबारा यांनी सुद्धा स्टेजकडे यावे. राधाकृष्ण भजन मंडळ ममदापूर, शारदा माता भजन मंडळ, गुरुदेव भजन मंडळ कोटबारा.
हा.
राधाकृष्ण भजन मंडळ ममदापूर. गजानन महिला भजन मंडळ किन्हाळा.